सिन्नर तालुक्यातील वडगावच्या पाच वर्षाच्या चिमुरडीने कोरोनावर केली मात. सोळा दिवसांच्या उपचारानंतर चिमुकली झाली ठणठणीत बरी. पाच वर्षाच्या या चिमुरडीचा उत्साह पाहून डॉक्टरांनी केलं अनोखं स्वागत. पांढरा शुभ्र परीचा फ्रॉक, डोक्यावर खोवलेली फुले आणि जादूची छडी हातात घेऊन अशा पेहरावात या चिमुरडीने कोरोनाच्या विळख्यातून सुटून रुग्णाला प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.